नमस्कार, Trupti's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनानिमित्त पुरणपोळीचा स्वयंपाक. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये पुरणपोळी कशी बनवायची, katachi amti कशी बनवायची हे सर्व दाखवणार आहे. तर चला मग बघूया पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवायचा ते. तर आज जी आपण पुरणपोळी बनवणार आहे त्यासाठी मी एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. तर ही जी चणा डाळ आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून एक पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये अशीच थोडा वेळ भिजवून ठेवायची आहे. हे बघा, भिजत घातल्यामुळं काय झालं आहे, डाळ जी आहे ती थोडीशी मऊ झाली आहे. तिचा हार्डनेस जो आहे तो कमी होतो भिजत घातल्यामुळे आणि त्यामुळं कुकरमध्ये डाळ जी आहे ती चटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. एक चार ते पाच शिट्ट्या देऊन कुकरमध्ये आपल्याला ही जी हरभरा डाळ आहे ती मऊसूद शिजवून घ्यायची आहे. डाळीमध्ये मी थोडंसं तेल सोडते आणि थोडीशी आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. आता कुकरला झाकण लावून आपल्याला एक चार ते पाच शिट्ट्या देऊन ही जी डाळ आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पोळीसाठी कणिक मळून घेऊयात. कणिक भिजवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये दोन बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात, थोडंसं तेल घालून घेऊया आपण पिठामध्ये. हे बघा, अशा रीतीने थोडं थोडं पाणी घालत आपल्याला कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. हे बघा, आपली डाळ जी आहे ती चांगली शिजली आहे. आता आपण ही गाळून घेऊया. त्यातलं पाणी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, डाळ शिजवल्यानंतर जे पाणी उरलेलं आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे कुकरमधून. आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला katachi amti बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर आता आपण ही जी शिजवलेली डाळ आहे ती एका कढईमध्ये घेऊयात. आता आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी डाळीसाठी आपण एक वाटी गूळ असे समप्रमाण घेणार आहे. मी यामध्ये गूळ घालत आहे.
हे बघा, गूळ जो आहे तो आता चांगला वितळला आहे. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे जोपर्यंत घट्ट असं पुरण तयार होत नाही. हे बघा, हे जे पुरणाचं मिश्रण आहे ते आता हळूहळू घट्ट होत चाललं आहे. हे बघा, चमचा जो आहे तो पुरणामध्ये असा उभा राहिला आहे, म्हणजे पुरण जे आहे ते आपलं चांगलं बनलेलं आहे. आता आपण पुरणाच्या चाळणीतून हे मिश्रण पास करून पुरण बनवून घेऊयात. हे बघा, मस्त असं आपलं पुरण तयार आहे. हे बघा, पुरणपोळी बनवण्यासाठी हे जे आपलं पुरण आहे ते आता तयार आहे. यामध्ये मी आता एक चमचा जायफळ पूड, एक चमचा वेलची पूड घालत आहे. वेलची पावडर, सुंठ पावडर आणि जी जायफळ पावडर आपण घातली आहे ती आपण आपल्या पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, आपलं जे पुरण आहे ते छान तयार आहे. बघा, पुरणपोळी बनवण्यासाठी आपण हा कणकेचा गोळा घेतला आहे छोटासा. तो आता मी पिठामध्ये थोडा डीप करून घेते. त्या गोळ्याला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपण मोदक बनवताना जसं पारी बनवून घेतो ना तसं बनवून घ्यायचं आहे. या पारीमध्ये पुरण भरून आपल्याला पुरणपोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे.
आपण जी katachi amti बनवणार आहे त्यासाठी मी हे खोबरे बारीक चिरून घेतलं आहे, थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. हे जे सर्व जिन्नस आहेत ते आपण मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे वाटणाची. ही आमटी बनवण्यासाठी आपण कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, थोडी दोन आमसूल घेतले आहेत आणि खोबरे, अद्रक आणि कोथिंबीरचे वाटण बनवून घेतलेले आहे आणि छोटासा गुळाचा खडा घेतला आहे आणि हे जे एक टोमॅटो आहे ते मी बारीक करून घेतले आहे मिक्सरमध्ये. तर आता आपण katachi amti बनवून घेत आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये थोडं तेल घालत आहे. तेल थोडंसं जास्तच घालायचं कारण आपल्याला katachi amti बनवायची आहे. तेल जे आहे ते आता चांगलं तापलं आहे. आता आपण यामध्ये जिरे मोहरी टाकूयात. दोन आमसूल आणि जी कढीपत्त्याची पाने आहेत ती आपण यामध्ये टाकूयात फोडणीमध्ये. फोडणीमध्ये हे जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. वाटण जे आहे ते आपल्याला तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं जे वाटण आहे ते आता चांगलं भाजलेलं आहे. आपण यामध्ये एक अर्धा टीस्पून हळद घालूयात, एक चमचा जिरेपूड घालूयात, एक चमचा धनेपूड घालूयात आणि दोन चमचे लाल तिखट घालूयात. हे बघा, हे दोन चमचे मी यामध्ये लाल तिखट घातलं आहे. कांदा आणि लसूण मी यामध्ये वापरलेला नाहीये. आणि हा जो एक गुळाचा खडा आहे तोही मी यामध्ये टाकत आहे. आपल्याला आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मसाले आहेत तेही आपल्याला फोडणीमध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आपली फोडणी जी आहे ती आता चांगली भाजली आहे. टोमॅटोचे मिश्रण पण आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, टोमॅटोचं मिश्रण सुद्धा फोडणीमध्ये आता चांगलं परतलं गेलं आहे आणि जी फोडणी आहे ती आता तेल सोडू लागली आहे.
हे बघा, फोडणी जी आहे ती आता तेल सोडू लागली आहे. आता आपल्याला यामध्ये आपण जो डाळ शिजवल्यानंतर कट काढून ठेवला होता तो कट यामध्ये घालायचा आहे. थोडासा मी आता गरम मसाला घालते. आपण फोडणीमध्ये जे येळण गाळून ठेवलं आहे ते घालून घेऊयात. थोडंसं आपण मीठ घालून घेऊयात. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. हे बघा, अशा रीतीने आपली कांदा आणि लसूण न घालता नैवेद्यासाठी बनवलेली katachi amti तयार आहे.